नमस्कार मंडळी, चला तर आज तुम्हाला वालाच्या शेंगाची अंगी रस्स्याची भाजी करून दाखवत आहे. शेंगा आणलेल्या आहेत, धुवून घेतले आहेत मी. त्याला असं व्यवस्थित निवडून घ्यावं लागतं. बघा तुम्ही, त्याच्या आतमध्ये किडे अळी असते, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्यावं लागतं त्याला. दाण्यांना पण कीड लागलेली असते कधी कधी आणि त्याचे रेषा अशा काढून घ्यावं लागतात. मी छान निवडून घेतले आहेत, परत धुतले आहेत. आपल्या भाजीसाठी लागणारे साहित्य एवढं. आता कढई ठेवली आहे गॅसवर, 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे, त्यात जिरे मोहरी टाकली आणि वालाच्या शेंगा टाकून परतून घेते. छान परतून घ्यायच्या या शेंगा आणि झाकण ठेवायचं परत. तोपर्यंत मी लसूण घेतला आहे. आपल्याला वाटल्यास तुम्ही कमी पण घेऊ शकता, आम्हाला आवडतो थोडं जास्त म्हणून घेतला आहे मी. लसूण छान बारीक कुटून घ्यायचा, जाड नाही कुटायचं. लसूण बारीक कुटल्याच्या नंतर मी 1 ते 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे, जास्त तिखट नाही आहे तिखट, आणि थोडा काळा मसाला घेतलेला आहे. याच्यामध्ये दुसरे कोणतेही मसाले मी टाकणार नाही आहे, फक्त तिखट. आणि आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून परत सगळं एकजीव करून घेऊ. बघा छान बारीक झालेलं आहे हे तिखट लसणामध्ये छान कुटलेलं गेलेलं आहे. काढून घेते मी वाटीत. तोपर्यंत शेंगा एकदा बघितल्या होत्या मी, बघा छान परतत आहे आपल्या शेंगा. तेलावरच छान नरम होऊन जातात या शेंगा. हळद टाकून घेतली थोडी, मीठ, हळद मीठ टाकून परत परतून घ्यायचं त्याला. आणि आता आपण लसणाचं तिखट केलेलं आहे ते त्यात टाकून छान तेल सुटेपर्यंत त्याला मी परतून घेतलेलं आहे.
तिखट टाकल्याच्या नंतर छान परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा राहत नाही लसणाचा त्याच्यामध्ये. छान होते ही भाजी. अशी वालाच्या शेंगांना थोडी चव नसते, त्याच्यामुळे लसणामध्ये तिखट कुटून टाकल्यावर छान होते. 2 छोटे चमचे मी शेंगदाणा कूट टाकलेला आहे. कोथिंबीर टाकून घेते. आपण खलबत्त्यात कुटलेलं मी त्याच्यात थोडं पाणी टाकलं होतं, मी धुवून घेतला आहे खलबत्ता तिखटाचा. आणि याच्यात गरम पाणीच टाकायचं, कोणत्याही भाजीमध्ये थंड पाणी नाही टाकायचं, चव चालल्या जाते. बघा छान आपल्याला कमी जास्त वाटेल तसं थोडं पाणी टाकायचं, पण अशीच छान लागते ही भाजी. आपल्या शेंगा आधीच तेलावरतीच नरम झालेल्या होत्या. बघा छान शिजलेली आहे भाजी. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी, नक्की करून बघा तुम्ही. बघा छान रसरशीत झालेली आहे आपली वालाच्या शेंगाची भाजी. दुसरे कोणतेही मसाले मी त्याच्यात टाकलेले नाही आहे, तरी पण खूप चवदार लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.